बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंचाची हत्या मारहाण केल्या प्रकरणामध्ये दोघांना अटक. त्या ठिकाणी अंतिम विधीसाठी, अंत्यविधीसाठी मनोज जरांगे पाटील हजर झालेले आहेत आणि जरांगे पाटलांनी विनंती केलेली आहे, CID चौकशी करून या हत्येचा उलगडा करण्यात यावा. मयत असलेल्या व्यक्तीचं नाव आहे संतोष देशमुख. त्यांच्या मिसेस सरपंच होत्या आणि त्यांचे पतीच म्हणजे संतोष देशमुख यांची मारहाण प्रकरणी हत्या करण्यात आलेली आहे आणि हजारोच्या संख्येने मराठा समाज तेथे हजर झालेला आहे. तर मस्साजोग येथे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हजर झालेले आहेत आणि त्यांनी देशमुख परिवाराचं सांत्वन करत असताना सांगितलं की नक्कीच न्याय मिळेल. CID चौकशी करण्यासाठी सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे. तर सरपंच यांची हत्या नेमकं कोणी केली, का केली आणि कशामुळे केली, यामागे षडयंत्र कोणाचं, याची शहानिशा चौकशी करण्यासाठी CID चौकशी करा म्हणून जरांगे पाटील यांनी सरकारकडे मागणी केलेली आहे. यामध्ये आता पुढे नक्की काय उलगडा होतो, यामध्ये कोणाचा हात आहे हे उघड व्हायला 2 दिवस लागतील असंही जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. तर संतोष देशमुख यांना आपल्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. मराठा बांधवांना सुद्धा, संपूर्ण मराठा बांधवांनी सुद्धा आपल्या चॅनलतर्फे आणि तुमच्या तर्फेसुद्धा संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी.